भर घेतले मी तीळ, अर्धा किलो शेंगदाणे भाजून दिले मी आणि निवलेत. आता हर्षूचे पप्पा चोळत आहेत. गूळ घेतला पावशेरभर चाकूनी कापून. मी टाकला इथं भात सकाळी सकाळी. पावशेर घेतली साखर. झाले चोळून पूर्ण शेंगदाणे. आणि आता हर्षूचे पप्पा खात आहेत शेंगदाणे आणि गूळ पण. एक दोन घास खाल्ले आणि आता उठून गेले मिक्सर आणायले. झाले शेंगदाणे मी हातावर घेऊन घेऊन फुकून नीट केले. माझा शिजला भात इकडं. मिक्सरमधून काढायचे आता साखर.
चाललंय रे. तरी काल आपल्याला ते काय टाकायचं?
हे भराय.
ते.
झाले पिठी साखर काढून. आता टाकायचे शेंगदाणे. शेंगदाणे टाकायचे आता, शेंगदाणे काढायचे आहेत. झाले शेंगदाणे काढून.
बरं का.
झाले आता शेंगदाणे काढून, आता काढायचे तीळ. झाले तीळ काढून.
हर्षू.
झाले तीळ काढून, आता टाकायचा गूळ.
देतो ना.
थांब ना, आपल्याला कोण बनवायचे ना हर्षू, तुला कोण नाही खायची का? खायची नाही? आणि आता हे काढून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचं. तर हर्षूचे पप्पा आता चमच्यानं करत आहेत एक जीव.
किती पाहिजे? आता काय टाकायची अजून?
काय नाही टाकायचं, बस झाले.
अरे, हे जायफळ आला ना तयार.
झाला एक जीव.
लड्डू बनवू का, बांधू का?
नाही, लड्डू नाही बनवायचे बाबा.
जातो ना.
तसेच खायचे.
बांधतो हा दोन चार.
कोणाला, हर्षूसाठी?
आ, ते दाडू एकच झालं.
चमच्यान करत होते तर चमच्यानं होत नव्हतं म्हणून हाताने करत आहेत हर्षूचे पप्पा.
ते बॉल खाली. चेंडू खाली चेंडू.
ह्यो हर्षू चालला चेंडू खेळायले.
आकाशने अंडे.
नाही बांधला जातो लाडू.
तुझ्यामुळे नाही बांधल्या.
मग की बसा.
बरोबर करू लागलो मस्त.
<laughs> नाही बा, हर्षूचे बाबा मुळा खायचे काही पण म्हणता का?
अरे नाही ते.
नुसतं तोंडातून नाही म्हणला नुसतं.
बांधायचे नाही, आता बांधतो.
नाही बाबा, ते तसे ना मग आवडत, तुम्ही मिक्सरातून काढता.
दोन चार, अरे दोन चार बांधतो ना, काही मोकळी काही अशी.
मला वाटलं बांधता येणार नाही काय.
<laughs> मी एकच तरी हातलो.
आता पावद्या बांधता येतात का? तेल सोडते ना ते तीळ आणि शेंगदाणे, म्हणून ते लाडू बांधले जातात.
गेलं गेलं सोपं.
हर्षूचे पप्पा आता कशाला कोड्डे कोड्डे टाकायले? हा.
बखर बी झालं पाहिजे ना सारखं.
बकर नाही, व्यवस्थित मस्तंग झालं पाहिजे चोपडीत.
हो. परत टाकता का?
तिळगुळे हे लाडू राहतात का वाटायचं तिथं?
मग काय?
कामावर का?
हां.
अरे वा. झाले आमची कोण तयार, एक जीव केलेला आहे आणि मस्तंग झालेली आहे. हर्षूचे पप्पा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
बर.
आणि सर्व यूट्यूब फॅमिली, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओले. हर्षू, धर धर, तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. दे. म्हणत नाही हर्षू.